तर मित्रांनो, आपल्या भारतीय मार्केटमध्ये जेही ऑप्शन बाईंग करतात अशा लोकांमध्ये जवळपास नव्वद टक्के ऑप्शन बायर हे मार्केटमध्ये लॉसमध्ये आहेत. तर हे मी स्वतः सांगत नाही, स्वतः आपली जी स्टॉक रेग्युलेटर आहे जो की सेबी, सेबीने सांगितलं की मागच्या काही दिवसामध्ये मार्केटमध्ये जे ऑप्शन चेनचं जे फॅड आलं आहे त्यामध्ये जवळपास नव्वद टक्के ऑप्शन जे बायर्स आहेत ते लॉसमध्ये आहेत. त्याचबरोबर ते दहा हजारपर्यंत सहजपणे आपल्याकडे छोट्या रकमेवरती करू शकतो. त्यामुळे आपल्यासारखे रिटेल इन्व्हेस्टर काय करतात, ऑप्शन बाईंगचा प्रेफरन्स करतात, कारण आपल्याकडे हा मार्केटमध्ये मोठा पैसा नाही. तर मार्केटमध्ये जे बिग प्लेयर्स असतात ते काय करतात, तर ऑप्शन सेलिंग करत असतात, कारण ह्या बिग प्लेयर्सकडे ऑप्शनमध्ये सेल करण्यासाठी हा मोठा पैसा असतो जो की आपल्याकडे ऑप्शन बाईंग केल्यामुळे नसतो. तर हे बिग प्लेयर्सला जेव्हा एखादा ऑप्शन सेल करायचा असतो तेव्हा त्यांना खूप जास्त मोठा पैसा लावावा लागतो. तुम्ही पाहू शकता हा एकावन्न हजार चारशेचा जो कॉल आहे, हा एकावन्न हजार चारशेचा जो पुट आहे तो जर पाहिलं ना तर तुम्हाला दिसेल की हा जर बाय करायला गेलं तर अशा वेळेस आपल्याला तीन हजार तीनशे पंधरा रुपये लागत आहेत. पण हा जर पुट जर आपण सेल करायला गेलं तर अशा वेळेस किती रुपये लागत आहेत, तर तुम्ही पाहू शकता हा दोनशे एकवीस रुपयांचा जो पुट आहे तो सेल करण्यासाठी आपल्याला किती रक्कम लागत आहे, तर आपल्याला लागत आहे अठ्ठ्याण्णव हजार चारशे सतरा रुपये. तर इतकी मोठी अमाऊंट आपल्याला ऑप्शन सेलिंगसाठी लागत असते. मग अशा वेळेस आपला रिटेल ट्रेडर्स याच कारणामुळे मार्केटमध्ये ऑप्शन सेलिंग करत नाही आणि नव्वद टक्के टाइम्स आपला लॉस करून घेतो. तर मंडळी, मी तुम्हाला आज एक अशी कन्सेप्ट सांगणार आहे ज्याच्या मदतीने तुम्हाला स्ट्रॅडल बनवून मार्केटमध्ये फक्त वीस ते पंचवीस हजार रुपयात ऑप्शन सेलिंग करायला मी शिकवणार आहे आणि हे सहज शक्य आहे. हे मी कसं हे मी तुम्हाला दाखवतो. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर प्रथमतः यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमचे लाईकच मला पुढील व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा देत असतात. तर मंडळी, आपलं हे एक डीमॅट अकाउंट आहे आणि यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की आपल्या अकाउंटमध्ये आधी फंड किती आहे. तर तुम्ही आपल्या अकाउंटमध्ये जर गेलात तर फंड जर पाहिला तर तुम्हाला दिसेल पंचवीस हजार एकावन्न रुपये आहे. तर आपण मागाशी पाहिलं की एक ऑप्शन सेल करायचं म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव हजार ते एक लाख रुपये लागतात. मग आपल्याला पंचवीस हजारात ऑप्शन सेल कसा करता येईल हे मी तुम्हाला सिम्पली दाखवतो की आपण पंचवीस हजार तुम्हाला ऑप्शन सेलिंग करून दाखवतो. तर सिम्पली तुम्हाला जेव्हा पंचवीस हजार रुपयात ऑप्शन सेलिंग करायचे ना, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं असतं, तुम्हाला पहिल्यांदा एक ऑप्शनचं एक कॉन्ट्रॅक्ट काय करायचं असतं, पहिल्यांदा बाय करायचं असतं. तर सिम्पली मी तुम्हाला दाखवतो, हा जर बँक निफ्टीचा किंवा आपण निफ्टीचा पाहू तर आपल्याला हा निफ्टीमध्ये जर पाहिलं तर आपल्याला हा पंचवीस हजारचा जो प्रीमियम आहे हा जर बाय करायला गेलात तर तुम्ही पाहू शकता आपल्याला चार हजार दोनशे तेवीस रुपये इतके लागत आहेत. पण हाच प्रीमियम जर सेल करायला गेला तर आपल्याला किती लागत आहेत तुम्ही पाहू शकता, जवळपास पंच्याहत्तर हजार रुपये लागत आहेत. तर हाच प्रीमियम जो की आहे पंचवीस हजाराचा प्रीमियम मी तुम्हाला सेल करून दाखवतो फक्त वीस हजार रुपयांच्यात.
तर पहा, तर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, कोणताही एखादा प्रीमियम जर सेल करायचा आहे, म्हणजे आपल्याला समजा एखादा कॉल सेल करायचा आहे, तर सिम्पली आपल्याला काय करायचं असतं, पहिल्यांदा एक कॉल बाय करायचा असतो, तोही आउट ऑफ मनीचा. म्हणजे सिम्पली आपण जर पंचवीस हजार दोनशेचा जो प्रीमियम आहे हा जर प्रीमियम बाय केला तर यामध्ये माझी रिस्क किती झाली, ती सात रुपयांची प्रीमियमची फक्त रिस्क झाली. म्हणजे बाय जर करायला गेलो तुम्ही पाहू शकता आपली रिस्क फक्त एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची आहे, म्हणजे आपल्याला मॅक्झिमम ह्या ट्रेडमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये लॉस होऊ शकतो. तर सिम्पली तुम्हाला पहिल्यांदा एक कॉल बाय करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला एखादा कॉल सेल करायचा आहे. तर सिम्पली मी हा जर कॉल बाय केला तर तुम्ही पाहू शकता आपली ऑर्डर कंप्लीट झाली आहे. तर आपण मागे एक दोन तीन ट्रेड केलेले आहेत ते बाजूला राहून द्या. आता मी हा प्रीमियम पहा, तर पंचवीस हजार दोनशेचा जर मी कॉल बाय केला तर मागाशी जर तुम्ही पाहिलं ना तर आपल्याला पंचवीस हजार दोनशेचा जो प्रीमियम होता तो किंवा पंचवीस हजाराचा जो प्रीमियम होता तो एकशे एकाहत्तर रुपयांचा प्रीमियम सेल करायला किती रुपये लागत होते, तर पंच्याहत्तर हजार रुपये. आता जर आपण सेल करायला गेलो तर तुम्ही पाहू शकता आपल्याला किती लागत आहेत, सतरा हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये फक्त. म्हणजे आपल्याला खूप जास्त अमाऊंट कमी लागत आहे. आणि मी फक्त सतरा हजाराचा रुपयात ऑप्शन सेलिंग करत आहे. मंडळी एकदा नीट लक्ष द्या, सतरा हजार रुपयात ऑप्शन सेलिंग. तर मार्केटमध्ये आपल्याला जर नव्वद टक्के लोक जे मार्केटमध्ये ऑप्शन सेलिंग करतायत त्यांच्या लिस्टमध्ये जर जायचं असेल ना तर आपल्याला असा एक मार्ग वापरावा लागेल ज्याच्यामध्ये आपल्याला आधी एक कॉल ऑप्शन बाय, त्यानंतर एक कॉल ऑप्शन सेल करावं लागेल. तर हा मी तुम्हाला सेल करून दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता सतरा हजारांना जर मी ऑर्डर प्लेस केली तर आपला सेल झाला. तर पहा की ही आपली जी ऑर्डर आहे ती आपल्याला पडलेली दिसेल. तर तुम्ही पाहू शकता इथे पहा मी एकशे चौऱ्याहत्तर रुपये आणि सत्तर पैशांचा हा प्रीमियम इथे जर पाहिलं तर मायनस पंचवीस दिसत आहे, म्हणजे मी हा प्रीमियम काय केला आहे, सेल केला आहे. तर तोही किती रुपयात, सतरा हजार रुपयात पंचवीस हजारचा एक कॉल सेल केला. आणि त्याचबरोबर आधी आपण काय केलं बाय, तर पंचवीस हजार दोनशेचा एक कॉल बाय केला होता. आता तुम्ही जर पाहिलं ना तर ऑप्शन सेलिंगमध्ये प्रॉफिट दिसते, ऑप्शनचा जो कॉन्ट्रॅक्ट बाय केलं त्यामध्ये प्रॉफिट दिसतंय. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ऑप्शन जेव्हा तुम्ही सेल करायला जाता ना तर तुम्ही समजा हा जर प्रीमियम बाय केला कोणता पंचवीस हजार दोनशेचा, तर आपण जितके जास्त लांब जाऊ ना, म्हणजे इतके जितक्या जास्त मध्ये स्ट्राईक प्राईस असतील तितका आपल्याला जास्त पैसा लागतो. म्हणजे समजा सिम्पली मला चारशे पंच्याहत्तरवाला जर प्रीमियम सेल करायचा असेल तर आपल्याला जसं सतरा हजार रुपये लागले होते तितकं जास्त अंतरमधलं असेल तितका जास्त प्रीमियम आपल्याला लागू शकतो. तर इथे पाहू शकता त्र्याऐंशी रुपये दिसत आहे. पण आपण जर सिम्पली इकडचा जर एखादा प्रीमियम बाय केला ना तर मी तुम्हाला दाखवतो, आपण जर इकडचा प्रीमियम एक बाय केला, डबल दाखवतोय, हा जर प्रीमियम बाय केला तर हा त्र्याऐंशी रुपयाचा प्रीमियम जो की आपल्याला त्र्याऐंशी हजार रुपये दाखवत होतो तोच प्रीमियम सेल करण्यासाठी किती लागत आहेत पहा, तर आपल्याला लागत आहे सत्तावीस हजार चारशे सत्त्याण्णव रुपये फक्त, जो की चारशे पंच्याहत्तर रुपयाचा आपण प्रीमियम निफ्टीचा सेल करू शकतो. पण आपल्या अकाउंटला आता आपण एक प्रीमियम सेल केल्यामुळे फक्त आठ हजार रुपये शिल्लक आहेत, जे की पंचवीस हजार रुपयांमधले आठ हजार रुपये राहिले आणि एकोणीस सतरा हजार रुपये आपले त्या प्रीमियममध्ये गुंतलेले आहेत. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता आपण जो पंचवीस हजार दोनशेचा कॉल आपण बाय केला होता आणि त्याच्या बदल्यात आपण पंचवीस हजार एक कॉल सेल केला होता. तर दोन्हींचं जर पाहिलं तर आपल्याला ह्या प्रीमियममध्ये मॅक्झिमम जो लॉस आहे तो एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयांचा आहे आणि यामध्ये जर प्रॉफिट बघितलं तर मॅक्झिमम खूप मोठं प्रॉफिट आपल्याला होणार आहे, जे की एकशे अडुसष्ट रुपयांचा हा प्रीमियम पण काय होऊ शकतो, आज झिरो होऊ शकतो. तर आपण काय करूयात, थोडा वेळ वेट करूयात आणि त्यानंतर पाहूयात की मार्केटमध्ये आपण आज ऑप्शन सेलिंग करून किती रुपये कमवत आहोत. या ऑप्शन कॉन्ट्रॅक्टमध्ये आपल्याला एक चांगला प्रॉफिट दिसत आहे. तर यामधून एक्झिट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जो ऑप्शन सेल केला आहे तो प्रथमतः एक्झिट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो बाय केला आहे तो एक्झिट करूयात. एकशे बावन्नच्या आसपास आता मार्केटमध्ये जो व्हॉलिलिटी होती त्यामुळं हा प्रीमियम गपकन कमी झाला होता, पण व्हॉलिलिटी जशी जशी संपते तशी तसा हा प्रीमियम पुन्हा एकदा वाढण्याचा प्रयत्न करतोय. कॉन्ट्रॅक्ट सेल केला आहे ना, यामध्ये आत्ता कसल्याही प्रकारची टाईम व्हॅल्यू राहिलेली नाही, कारण टाईम हा पूर्णपणे संपत आलेला नाही. त्यामुळे जसंही मार्केट वर जाईल तसं तसं आपला प्रीमियम तो खूप जास्त वाढू शकतो. त्यामुळे आपण थोडं सेफली खेळलं पाहिजे असं मला वाटतं.
ठीक आहे मंडळी, शेवटी आपण आपला प्रीमियम एकशे पन्नासच्या आसपास ॲटोमॅटिकली स्टॉप लॉस लावल्यामुळे एक्झिट झालेला आहे. आणि आपण हा जो प्रीमियम सेल केला होता तो कितीला केला तर एकशे चौऱ्याहत्तर रुपयांना सेल केला होता आणि एकशे पन्नास रुपयांना विकला, म्हणजे जवळपास आपल्याला चोवीस पॉईंट या ट्रेडमध्ये मिळाले. तर तुम्ही पाहू शकता जो आपण कॉल बाय केला होता त्यामध्ये आपल्याला फक्त शंभर रुपये लॉस आहे आणि प्रॉफिट कमवताना आपण एक जवळपास सहाशे सतरा रुपयांचा प्रॉफिट कमवलेला आहे. तर ऑप्शन सेलिंगची हीच जादू आहे. मार्केट साईडवेज असेल तरी प्रॉफिट, मार्केट खाली गेलं तरीही प्रॉफिट. अशा प्रकारे जर आपण कॉल सेल केला तर मार्केटमध्ये दोन प्रकारे आपल्याला खाली गेलं आणि जागावर राहिलं तरीही प्रॉफिट होत आहे. तर या ऑप्शन सेलिंगची जादू आहे, प्रत्येकाने ऑप्शन सेलिंग करायला पाहिजे असं मला वाटतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.